हंसी पर मैं मर ही ना जाऊं, तेरी ही बातों में खोना मैं चाहूं।
सकाळ सकाळ गडबड बघा. सकाळी सगळे उठलेत आणि ओंकार सगळ्यांचे कपडे इस्त्री करतोय. ओंकारला काम दिले बिचाऱ्याला, एवढे कपडे इस्त्री करायचे. थोडे केले आणि अजून एवढे करायचे. एकट्याला माझ्या पोराला कामाला लागतं. आईची चालले भराभरी.
हे फाटले नाही चांगले कपडे.
हा हिरो तयार होतोय जसं काय ह्याचाच बड्डे काय रे? लग्न आहे, लग्न त्याचा.
काय पण असू दे, होते ना तयार.
हा. हे कपडे करतोय, ते कपडे करतोय, बुट घालतोय, काय करतोय. आणि इकडे नाश्ता चाललाय बाबांचा.
अहो हा घ्या तुमची सफारी.
त्याला पण इस्त्री मारायचे.
सफारी, सासऱ्याची सफारी.
विस्त्र्या मारा विस्त्र्या.
अरे इस्त्री आहेच काय वाटतं हे बघा. हा? हे बघा.
तर इथे आमच्या सर्वांची तयारी झाली आणि आता आम्ही निघालो आहोत बाहेर. जरा म्हटलं टाईम घालवावं सगळेजण एकत्र. बरेच दिवस झाले कुठे गेलोच नाही आहे. आणि कसं झालं, समर्थचे दहावीचे क्लास लगेचच सुरू झाले, त्याच्यामुळं आम्हाला कुठेच जायला भेटलं नाही. नववीचे पेपर झाले, एक 5च दिवस त्याला सुट्टी होती आणि लगेचच दहावीचे क्लास सुरू झाले. त्याच्यामुळं कुठे म्हणजे कुठेच गेलो नाही. तर म्हटलं जवळपास कुठेतरी जाता येईल म्हणून म्हटलं चला, असं बड्डे आहे आणि नेमकी आज समर्थला सुट्टी पण होती क्लासला, म्हणून म्हटलं चला जरा बाहेर फिरून यावं, म्हणून म्हटलं देवदर्शनाला जवळच जावं. तर चला आता आम्ही निघतो. तर आम्ही इथे गगनगिरी महाराज मठात आलो होतो आणि इथे ना महाप्रसादाची वेळ झाली होती, जवळजवळ 1 वाजता सुरुवात होते महाप्रसादाची. तर आम्ही म्हटलं चला आलो आहे तर आपण महाप्रसाद घ्यावा. आणि मग नंतर महडला आलो. महडला आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन घेतले आणि मग तिथे थोडेफार असे फोटो काढले, मस्त देवदर्शन झाले आणि थोडा वेळ तिथं बसलो. आणि नंतर आहे ना श्री स्वामी समर्थ यांच्या मठामध्ये गेलो, पण तिथे ना व्हिडिओ अलाउड नाही काढणं, म्हणून आम्ही व्हिडिओ वगैरे काढले नाही. इथेच फक्त व्हिडिओ काढले थोडेफार आणि नंतर घरी आलो. बोल, आज काय बेत करणार आहे?
आज आम्ही करणार आहोत मिसळ आणि पाव. त्याच्यासाठी आम्ही कांदा परतलाय, टॅमॅटो टाकलाय, जिरं मोहरी टाकली आणि आता टाकलेला आहे कढीपत्ता. आणि आता आम्ही सगळे मसाले टाकणार आहोत. हा आहे घरचा मसाला.
झणझणीत ना?
एकदम झणझणीत आता.
दुपारी घरी यायला जवळजवळ 4-4:30 झाले आणि मग सगळ्यांनी आराम केला थोडा, कंटाळले होते. मग म्हटलं की चला आज मिसळपावचा बेत करावा. आणि 2 दिवस आधीच मी मटकी भिजत टाकली होती, त्याला चांगले मोड आले होते. तर आज मस्त अशी झणझणीत मिसळ करणार आहे आणि सगळेजण एकत्र असा आज दिवसभर टाईम घालवला आणि मजा आली खूप. बाहेर गेलो होतो, फिरलो वगैरे आणि बाहेरच जेवण वगैरे झालं, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. घरी आल्यावरती आराम केला, सगळ्यांनी दमले होते भरपूर. तर म्हटलं आज हलकं फुलकंच असं करावं. दररोज तर भाजी, चपाती, वरण भात असं नेहमी चालतं. तर म्हटलं आज आहे ना मिसळ पावच करावी. मला पण थोडाफार असं ना म्हटलं सगळेजण एकत्र आहेत तर जरा वेगळं काहीतरी करावं. तर वाटाणे दुपारी भिजत टाकलेले, कारण का ह्यांना आहे ना फक्त मटकीची मिसळ आवडत नाही, थोडेफार तरी वाटाणे पाहिजेत, म्हणून दुपारी मस्त असे वाटाणे भिजत टाकले. आणि आता मटकीमध्ये थोडेसे वाटाणे टाकते आणि मस्त असं झणझणीत रसा करते मटकीचा. आणि पाव आणि फरसाण आणायला गेलेच ते. तर नंतर आम्ही आता एकत्र सगळे मिसळ पाव खाणार. तर असा दिवस आम्ही आज एन्जॉय केला.
लाल लाल भडक, माल कडक.
तुम्हाला कसं वाटलं ते सांग.
<laughs> आता मीठ टाकणार आहोत आपण थोड्या वेळाने.
आता इथे आम्ही मिसळ गरमागरम अशी आम्ही बसलो आहोत खायला. तर तुम्ही पण या मिसळपाव खायला. आई बाबा सगळेजण बसलो आहोत आम्ही. तर मी माझ्या व्लॉगला आता इथंच एंड करते. बाय.